काय ग काय? हां चल बाळा, आता आता चल खायला आणलं जाऊन. हां चल. वाजलेत किती रे? 12 वाजून किती मिनटं झालेत? 51 मिनिट. हां गोळ्या आवडत नाहीत दुसऱ्या, चेंज झालं थोडं खायचं की खात नाही काय, आहे ना? आत्ता जाऊन आणलंय मेडिकलहून. चल चल इकडं चल, उतर. हां चल चल इकडे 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 इकडे, ए इकडे चल आता घरात. हा इकडे चल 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 पटकन ये इकडे चल. हा कॅट फूड चेंज झालं की नको ह्याला दुसरं, इमर्जन्सीला दुसरं काय खात नाही हिरो. हा काय हा अरे दुसरं जमत नाही आला. 1 वाजता आणायला लावलंय मला जाऊन. हां एक दिवस काय दुसऱ्या गोळ्या जाऊन आणल्या, खायला खाय ना. थांब जरा. काय बाबड्या असं थोडी असतं बाळा. किती वाजलेत? 1 वाजता जाऊन आणलंय मेडिकलहून. इतका तर भारी पोरगा आहे आपला. फक्त का तर चेंज झालं फक्त. थांब थांब जरा. शंभू चल इकडे.
अवघड परिस्थिती. पोरं लय डेंजर आहे ते, दिसायला गरीब आहेत. ब्राउनी खा. ब्राउनी तिथं का बसली? हां होय ग, जागेवर देऊ का तुला? धर खा. तू यातलं खा ना बाळा, तुझ्यातलंच खा ना, असं काय करतो? हं? एवढं अवघड आहे पोरांचं यार. इमर्जन्सीला पण नाही ना, त्यांचं रेग्युलर कॅट फूड संपलं ना, दुसरं आणलं तर खाल्लं नाही, आता जाऊन आणायला लावलं मला. असे एवढे हुशार आहेत पोरं. खा खा. पाणी घे थोडं, चल गार चांगलं असते.
शंभू बसला आंघोळ करीत ते. इथे चल. धर ये ब्राउनी, चल. काय इथं इथे चल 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 पटकन. दुसरं खाल्लं नाही कॅट फूड यांनी. रेग्युलर सवय लागलेली असते. आता भरलं पोट त्याचं, खुश. 1 वाजता पळवलं तुम्हाला, 1 वाजता.